नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता नंदिनीचे बाबा तिच्या आईला विचारत असतात की काही झालंय का, तू मला सांग, काव्याबद्दल तुला काही सांगायचं आहे का, तिच्याबद्दल काही कळलं आहे का, सांग ना जरा, तू काहीतरी सांग मला. आणि आता असं बोलल्यावर आता शारदाही टेन्शनमध्ये येते आणि तिच्या मनामध्ये खूप असतं की नंदिनीच्या बाबांना सगळं सांगावं, मात्र आता तिला त्यांच्या तब्येतीचीही काळजी असते म्हणून ती विचार करू लागते. दुसरीकडे मात्र आता नंदिनी काव्यासाठी जेवण घेऊन येते आणि इकडे काव्या मात्र अगदी रागामध्ये बसलेली असते. तेव्हा नंदिनी तिला विचारते, तुला काहीतरी सांगायचं होतं ना त्या दिवशी तू सगळ्यांना गाडीतनं खाली उतरवलं, तू म्हणत होती काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, काय सांगायचं होतं तुला सांग बरं मला. आणि आता असं म्हटल्यावर काव्या तिच्याकडे आश्चर्याने बघू लागते आणि काव्या सुद्धा विचारात पडते. इकडे मात्र आता ती विचार करत असते, त्यामुळे नंदिनी तिला पुन्हा विचारते, काय झालं, तू काहीतरी सांगणार होतीस ना, सांगतेस ना, बोल बरं पटकन. आणि असं म्हणून आता पुन्हा तिला विचारू लागते आणि आता मात्र काव्या विचारतच असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.